म्हणून शना आला का तुम्ही?
तुझं तुझं सगळं तू शाबत तुझी बाजू ठेव काय, आणि दुसऱ्या निष्ठा अशी चव्हाट्यावर मांडत.
हा हा असं आहे सगळं.
हं.
काय
कुठला आजारी पडले तू, जर उद्या आजारी पडली तुला जर म्हटलं हातून नाव उठून भैला झोप झोपणार का तू?
मी भुईला तसं झोपा म्हणलं नव्हतं तुम्हाला.
हा मग कसं झोपा म्हणजे ताप गार येतो जरा गार लागतो कोबा बैला झोपा म्हणजे.
भुईला तर तुम्हाला कांबरून घेऊन झोपू नका म्हणलं होतं. खाली जरा भुईला झोपा, कोबा गार आहे, जरा गार पडला असं म्हणलं होतं मी तुम्हाला.
हा मग परत तुला ताप आला ना तू बी तसंच झोप. मी पोरांना सांगतो, मी जर गेलो घर सोडून तरी पोरांना सांगतो, मम्मीला जर तुमच्या ताप आला ना, मम्मीने तुमच्या मला जसं भुईला झोपवलं होतं तसं तुम्ही एकदा मम्मीला भुईला झोपवा तिथं.
सुधरायचं नाही तुम्हाला हो.
मी सुधारतोय पण तुला सुधारायचं नाही.
आता म्हण तुला शिळी आणून दाखवतो. माझी शिळी तू ऐकली, तुला शिळी आणून दाखवतो.
आणणार
अहो मी काय माझ्यासाठी ऐकली का? खायला मला लागतंय म्हणून निकली होती मी, लेकरांसाठीच ऐकली होती ना.
आणि मी बी बाहेर गेलो तर चार पैसे कमवले तर लोकांना दे जायचं म्हणून तुझ्यासारखं काय घालवून बसलो काय जायचं होतं ना.
आ मी कुठं आता कामाला जायची होती काय? ना मी कामाला जायची होती का गुरुढोर सोडून शेना? आ
मी कसा गेलतो,
माग होतं काय तुमच्या कोण लेकरा का बाळ्या का गुरं का घर काय होतं तुमच्या माग?
माझ्या माग बायको होती, लेकरं होती, गुरं होती, सगळं होतं, घर बी होतं.
सोडून गेला नाहीत ना.
मग
सगळं होतं म्हणताय.
हाय ती तुला सांभाळणं झालं का? एक एक लागली काय आज वरण म्हणते आज पाच वाजता गायला गिराय करणार.
करायचं नाही तर ठेवायचंय कशाला? त्याला येळाला वैरण नाही, पाणी नाही, कशाला ठेवायचंय मग? त्याचा हाल बघायचा आहे काय?
तुला कशाला ठेवली आहे?
आ
तुला कशाला ठेवली?
मी काय मोलकरी नाही काय तुमची?
तुला सालच धरलंय, तू सालावरच ठेवली आहे.
तुमच्यात
तेवढी गुरु सांभाळायची, शेळी बी आज आणून देतो. आज आणि किंवा उद्या सकाळी ठरवली आहे.
ती आणा नाहीतर तिकडं इका. मला काय सांगायचं नाही.
जरा त्याला पैसे दे कमी पडले तर येऊ दे.
मला मला काय सांगायचं नाही, माझ्याच्यानं काय होत नाही. मला तुम्ही म्हणला ना सालावर ठेवली आहे, ती तुमचं सालच काढते आता.
हा हा काय तू साल काढतीय?
सालच काढते मी, काय सुद्धा करणार नाही
इतकी थेटन बेकार वाटलं नव्हतं.
मी, काय सुद्धा काम करणार नाही. काय माझं नडलं पण नाही. तुमचं सगळं काम करून शिना तुमचं बेकार बोल ऐकायचं, काय नडलं नाही. ह्याच्या आधी करत नव्हतं तुम्ही, आता तसं करायला लागलाय.
तुझं गुणच तसं आहे तर म्हणून करावं लागतं.
तुम्ही का तसं वागताय त्याचं कारण सांगा की मला.
कारण सगळ्यालाच माहित आहे.
काय
मग बोला की तुझ्या आई बाबाला, त्यांच्या देखत स्पष्ट कारण सांगतो. काय मागल्या वेळेस बी त्यांनी जाऊ दे गबसा गबसा, आता कशी गबसा म्हणते ती मला बघायचं आहे त्यांच्याकडे.
त्यांच्याकडं आता माझ्याकडं ताव काढून सगळा झाला, जेवढा राग होता ती माझ्यावर काढला, आता त्यांच्यावर काढायचा आहे.
हा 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 धरून असं त्यांना बदा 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 उचलून लागतो वाटायला लागलं.
काय असेल ती राग हम्म त्यांना त्यांना काय?
हा एवढं बेकार वाढ लावलंय देखील आहे.
बर तुमच्या लय आई बापान चांगलं लावलंय तुम्हाला.
माझ्या पण चांगलं लावलंय म्हणून काय तर करून दाखवलंय.
काय करून दाखवलंय? तीनदा कळलंय केलंय.
एवढी जनता मी आज उभा केली, तो काय केलंय?
तुम्ही एकट्या एकट्याने केलंय का उभा?
आठ दिवस घरी नव्हतो, त्यातली एक लगेच कटून टाकलं.
न तुम्ही एकट्याने उभा केलंय, माझा काय त्यात हात नाहीच का?
मग कोणी केलं?
तुम्ही एकट्यानं सगळं केलंय
तुझा हात तुझ्या पैसे नाही तर माझ्यापर्यंत आलंच नाही तर ना, नाही तर
नाही तर काय?
ही दुसऱ्याचं बोलायचं जी बोलताय ना तुम्ही ते दुसऱ्याचं बोलायचं, तुमचं बोलणं येतं.
हम्म. आता माझं तोंड आहे, माझ्या तोंडात नाव आहे, तू दुसऱ्याचं बोल कसं?
ही शिकवणी आहे तुम्हाला, शिकवण्यामुळे ही परिणाम असं होते.
हा?
तर बोळ्यानं दूध पिताय म्हणून तर त्यांचं ऐकून शिनाग निघून गेला.
काय मी गोळ्यान दूध पितोय, मला तुझी शिकवल्यावर शिकवायला.
दहा बारा दिवसभर जायना का रागवायता गेल्यावर येत त्याला आला पण घेऊन दुखणं संग झोपला. दवाखान्यात चला म्हणलं तरी दवाखान्यात गेला नाही.
तुझ्यातलं काय खाल्लं का? तुला केलेली एक भाकर पळीभर कालवण चमचेभर काय खाल्लंय का?
तुमची एकच इच्छा आहे ना मी निघून जायचं, निघूनच जायचं.
हा? मग की मी का माझ्या घरात थांबली उग, माझ्या बी डोक्याला ताप. मी तर तुला निघून जा म्हणतोय तरी तू एवढी धीट आहे की हालायचं नाव घेत नाही.
म्हणजे मी निघून गेल्यावर सगळं सुरळीत होतं तुमचं मनात.
नाही ती माझी मी बघितली सुरळीत का रांकेल लागतंय का अजून काय होतंय ते.
म्हणजे तुमच्या मनात एकच आहे, मी तुम्हाला सोडून जावं. सोडून गेल्यावर नातं संपलं काय हो?
संपलं.
परत नातं नाही का?
ठेवतच नाही ना त्यात काय
बर
काय म्हणायचंच काय ठेवत नाही, संपवायचंच आहे.
संपवायचं परत कोण आहे?
काय करणे ते ना तुला परत कोण असू नसू काय का होईना माझं.
परत मला सोडले म्हणजे जे तुम्ही म्हणताय निघून जा, तुझं माझं काय संबंध नाही.
हं हं काय नाही.
हा आणि लेकरच नाही काय करताय, जाते मी आणि त्यांना भाकर तुकडा.
लेकरं राहू दे माझ्यापाशी, ती माझी मी बघीन की.
बोलणं लय सोपं आहे, निस्तरणं लय अवघड असतंय.
ते काय बी असू दे,
निस्तरणं लय अवघड असतंय. बोलाय काय सहज माणूस बोलतय, कमी कोण पण आणून टाकतं घरात, प्रत्येक जण घरात बाजार हाट आणून टाकतं, पण त्याला शिजवाय पण यावं लागतं, लाटाय पण यावं लागतं आणि भाजाय पण यावं लागतं.
आतापर्यंत लेकरांना खायला मी काय कमी केलं नाही. हा.
उचलली जीभ लावली टाळ्याला.
आज पोरं शाळेला चालली, दहा रुपये दिले तर लगे म्हणते पप्पा दिलेले पैसे बघू इकडं. हा का त्यांचा जीव नाही, त्यांना दहा पाच खावा देत नाही तर
आतापासूनच त्यांना वळण चांगलं लावलं तर कडपासनं कडवर वळण चांगलं लागतं.
ही तू चांगलं वळण लावती होय.
तुम्ही असलं वळण लावताय त्यांना दहा पन्नास रुपये देताय, तेलकट मेलकट काय पण उघडं बागडं खाते ती लेकरं, ही तुम्ही चांगलं वळण लावताय का? घरातलं घरातलं खाऊ द्या की काय केलेलं असेल ते चांगलं.
हाय ते तर काय पाच पकवान तू येळलाच करून त्यांना घालतीय.
आ बाप आपला आहे ना चांगला, त्यांना पण माहित आहे.
बापाचं काय आई गुण चांगला आहे तर म्हणून तर लेकरं फोन करते गेलं पप्पा या पप्पा या.
हम्म
आठ दिवस मटनचा मागत होती, दिलं का आणून?
मी दिलं की आणून शिना, मी दिलं की आणून.
मी आणतो म्हणल्यावर आली की घेऊन, दिलं दुसऱ्या पैसे पैसे होतं शिळीच आपलं, दिलं भाच्याने बी आणून खाल्लं. मी नव्हतो त्या दिवशी घरी आपलं करून, दिलं का नाही आणून?
मी त्यांना कालवण काढून ठेवलेलं, फेस येऊन गेला पण त्यांनी त्यात नख बुडवलं नाही का खाल्लं नाही. नाही खाल्लं नाही खाल्लं. आम्हाला आमच्या लेकरांनी लेकरांनी खाल्लं, मामाने खाल्लं, म्या खाल्लं.
तुझ्या हातचं खायचं नाही तर ठेवायचं कशाला?
ह्यांना नाही खायचं, हुशार उपाशी बसा. आम्हाला काय करायचं? आम्ही तर खाल्लं सगळ्यांनी चौघांनी. तुम्हाला नाही ना खायचं, कुठं जायचं, कुठं खायचं, कुठं गिळायचं, कुठं प्यायचंय, तिथं जाऊन खायचं, गिळायचं, प्यायचं.
हे बघ, आम्ही गिळू पिऊ नाही तर तंगाड होऊन कुठे बी रस्त्याला पडू, तुला काय घेणं देणं आहे का?
हा, तुमच्यासारखी माणसं पडतच असते ती, सुधरत नसते ती.
हा? उद्यापासून घरी जेवत तू नसू दे, तुझी लय आहे, तू लय सुधारली तर
सुधरायचे मापच नाही तर तुमचं. हा, सुधरायचं मापच नाही. स्वतःच घर स्वतः तोडणारा माणूस शाणा नसतो, महाशाणा असतो.
असू दे नसू दे, ती तुझी तू तिकडे बडबडत बस, नाही तर खुर्ची फिरवून घालीन
हा, कुणाला खुर्ची फिरवून घालताय?
त्या डबड्यावर बी डोक्यात बी.
माझ्या वय? माझ्या नाही घालत.
हा, ती एक डबडं फोडलंय तर दुसरं फोडून ठेवीन, परत धराय बी काय नाही बोलाय बी काय.
बोलायला नेट आले ना आज, दुखणं जरा बरं झालंय, दुखणं गेलंय.
मला दुखणं आलं तर म्हणते इथं कशाला येऊन पडलाय, निघून जावा. तुम्हाला घरात हाकलणार कोण? माझं घर असून
जे जेवढं नवऱ्याचं असतं तेवढं बायकोच असतं.
माझ्या घरात झोपायचं नाही, जा की.
तुमच्या टाळावर मिर वाटत इथंच बशीन पण निघून जाणार नाही, कळलं का?
आणि मेरं वाटून काय पपुट खाऊन परत तोंड वासून बसतीच नाही.
हा, इथंच बशीन पण निघून जाणार नाही. तसली धमकी मला घालू नका, तुम्हाला भिवून मी तर जाणार नाही.
तुझ्या आई बाबांनी तुला चांगले संस्कार दिले, वळण लावले.
हा, माझ्या पण मला चांगला संस्कार दिले तर जिथं दिलंय तिथं मरायचं.
होय, म्हणून आमच्या डोक्यावर मिरं वाटायला लागली काय बसून इथंच.
मरीन पण पायरी सोडणार नाही. कसं आहे माहित आहे, वेळ आल्यावर प्रत्येक जे काय करावं लागतं ते मा बायला करावंच लागतं, कारण की तिच्यावर लय अन्याय.
होय, नवरा कुठं गेला, नवरा शंका घ्यायला लागते. ही तुला कोणी शिकवलं? तुझ्या आई बापानं वळण लावलं काय?
तुम्ही भाग पाडताय
हा, भाग वाढताना वर्ण म्हणाय माझीच की काय दाखवा
नवा, तुम्ही भाग पाडताय. तुम्ही आठ आठ नऊ नऊ बारा बारा वाजता तर कुणा संग बोलताय?
काय असते ते का नसते काय म्हणतात. तुम्हाला कधी खायला कमी पडू दिले, हाजरी कमी पडली
काय त्या खाण्याला काडी लावायची आहे काय खाण्याला? काय करायचं त्या खाण्याला तसल्या?
असल्या म्हणजे आण खात नाही का तुम्ही?
आ कोण तुम्ही काय खाताय? आणच खाताय ना?
मग काय आम्हाला विकत आणाय पैसे लागते का? फुका फिकाट कोण आणून देतोय?
हा, माणसासंग माझी तर बोलायची इच्छा संपून गेलेली आहे, अजिबात बोलायचं काय नाही
इच्छा संपून गेली. खरं बोललंय, किरावं लागतंय ना, बाकी मिरच्या झोपते त्या तुला.
कुणाला. तुम्ही आठ आठ नऊ नऊ वाजता तर कोणा संग बोलता? बारा वाजता तर तुम्हाला कळत नाही
असते ती डेरे माणसं, ही गाठ पडते, ती विषय निघत गेलं म्हणजे बोलत बसतो माणूस.
कोण. होय, साजूक बिजली सहज जीवली तर धोबड जगली.
हा हम्म हाय की हाडळीन बी हाय तोबड.
हम्म.